T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
बॅनरवर महाराजांपेक्षा माझा फोटो मोठा का, काढा तो बॅनर, राजांपेक्षा कोणीच मोठा नाही असे म्हणत मनोज जरांगे पाटलांनी बॅनर काढायला सांगितला व बैठक सुरू झाली. बैठकीतील ठराव खालीलप्रमाणे. आज अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत राज्यभरातील पंचवीस ते तीस हजार मराठा बांधव सहभागी झाले होते. बैठकीत पुढील ठराव सर्वानुमते पास झाले. मराठ्यांच्या ओबीसीत समावेशामुळे एस सी एस टी आणि व्ही जे एन टी बांधवांच्या आरक्षणाला कोणताही धक्का लागत नाही. वेगळा प्रवर्ग असल्यामुळे काही जण म्हणतात ओबीसींवर अन्याय होईल, परंतु मराठ्यांच्या चोपन्न लाख कुणबी नोंदी मिळाल्या आहेत, अजूनही सापडतील, यामुळे मराठे ओबीसीतच आहेत. न्यायमूर्ती शिंदे समिती चोवीस डिसेंबर रोजी सरकारला आपला अहवाल सादर करणार आहे. त्या चोपन्न लाख नोंदींचा आधार घेऊन सरकारने सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा कायदा पास करावा. काही तालुक्यातील मुजोर अधिकारी कुणबी नोंदी नाहीत असे सांगत आहेत. उदाहरणार्थ नायगाव, नांदेड. मराठ्यांनी वैयक्तिक शोध घेतला तेव्हा प्रचंड नोंदी सापडल्या. सरकारने न्यायमूर्ती शिंदे समितीची मुदत वाढवावी व चोवीस डिसेंबरच्या पुढेही समितीचे काम सुरूच ठेवावे. ज्यांच्या नावाची कुणबी नोंद सापडली आहे त्यांच्या परिवाराचा आज जेवढा विस्तार आहे त्या सर्व सदस्यांना व रक्ताचे नातेवाईक यांना सरकारने तात्काळ कुणबी प्रमाणपत्र वाटप सुरू करावे. मराठ्यांनी सरकारला कायदा करण्यासाठी चोवीस डिसेंबरपर्यंत मुदत दिली, त्यात कोणताही बदल होणार नाही. अंतरवालीसह राज्यातील सर्व गुन्हे मागे घेणार, कोणालाही अटक करणार नाही असे सरकारने सांगितले होते. अजून गुन्हे मागे घेतलेले नाहीत. चोवीस डिसेंबरपर्यंत सर्व गुन्हे मागे घेण्यात यावेत. सरकारच्या कोपर्डीचा खटला लवकर निकाली काढावा. राज्यातील जवळपास तेरा हजार मराठा विद्यार्थ्यांची नोकरीत निवड झाली आहे, परंतु त्यांना नियुक्त्या दिलेल्या नाहीत. त्या नियुक्त्या लवकरात लवकर द्याव्यात. मराठ्यांनी बाण टोकरणे बंद करा, भावकीतील भांडणे मिटवा, एकमेकांना सहकार्य करा, लग्न साधे करा, दारू पिऊ नका. जगातील सर्वात प्रगत जात मराठ्यांची असेल. अंतरवाली सराटी येथील उपोषण सोडवताना सरकारचे प्रतिनिधी आणि आपले जे मुद्दे ठरले होते त्यावर अठरा तारखेला मुख्यमंत्री स्वतः विधिमंडळात उत्तर देणार आहेत. मुख्यमंत्र्यांकडून मराठा आरक्षणावर सकारात्मक निर्णय येईल अशी मराठा समाजाला अपेक्षा आहे. पंचवीस डिसेंबरला मी पुन्हा आमरण उपोषण सुरू करतो असे जरांगे पाटील म्हणताच बैठकीत गोंधळ झाला व पुन्हा आमरण उपोषण नको अशी विनंती समाज बांधवांनी केली. ती पाटलांनी ऐकली व उपोषणाचा निर्णय मागे घेतला. चोवीस डिसेंबर नंतरच्या आंदोलनाची दिशा तेवीस डिसेंबरच्या बीडच्या सभेत जाहीर केला जाणार. चोवीस डिसेंबर नंतर आंदोलन सरकारला परवडणारे नसेल. आंदोलन शांततेत होईल, परंतु पूर्ण तयारीनिशी कोटीने मराठे सहभागी होतील आणि आरक्षणाशिवाय माघार घेतली जाणार नाही.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.